हॅपी संडे, खूप खूप स्वागत आहे. वंदे मातरम. आजच्या लाईव्हला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तरी छोटीशी लाईव्ह आहे. एक गोष्ट म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावी म्हणून अर्जंट घेतली आहे. तर मी आता एका कार्यक्रमाला जात आहे. म्हणजे माझी मैत्रीण म्हणता नाही येणार, परंतु अशी व्यक्ती माझ्या आयुष्यामधली की ज्यांच्याकडून मी खूप काही शिकले, खूप काही गोष्टी शिकले. म्हणजे म्हणतात ना, आपला गुरु आपण म्हणू शकतो त्यांना. ज्या वेळेला म्हणजे त्या डॉक्टर आहेत आणि त्यांची मुलगीसुद्धा डॉक्टर आहे आणि त्यांच्या मुलीच्या मुलीला मुलगा झाला आहे. त्याच्यासाठी मी एक हॅपी सेलिब्रेशन करायला आता जात आहे. छोटंसं सेलिब्रेशन आहे, तर त्यासाठी जात आहे मी. तर मी म्हटलं की ही एक आनंदाची गोष्ट मी माझ्या यूट्यूब परिवारासोबत शेअर करावी म्हणून ही अर्जंट लाईव्ह घेतलेली आहे. तर माझ्या लाईफमध्ये म्हणजे माझी सुरुवात होती, म्हणजे माझ्या आयुष्याची सुरुवात जी होती त्यावेळेला मी म्हणजे त्या आमच्या एरियामध्ये म्हणजे माझ्या आईच्या इकडे छोटीशी डिस्पेन्सरी होती, चॅरिटेबल डिस्पेन्सरी होती आणि त्या दवाखान्यामध्ये त्या तिथे डॉक्टर म्हणून आलेल्या. आणि तसं पाहायला गेलं तर बऱ्याच गोष्टी मी त्यांच्याकडून शिकले. म्हणजे इव्हन सावलीला डॉक्टर करण्याचं सुद्धा जी मला प्रेरणा मिळाली ती त्यांच्याकडूनच मिळाली. आणि त्यांची मुलगी डॉक्टर असल्यामुळे मला असं वाटलं की मी सुद्धा सावलीला डॉक्टर करावं, म्हणून ती प्रेरणा मला त्यांच्याकडून मिळाली आणि त्यांच्याकडून मला बरंच काही शिकता आलं. तर आज त्यांच्याच मुलीला मुलगा झाला आहे, तर त्याचं छोटंसं सेलिब्रेशन त्या सकाळी आलेल्या आणि त्यांनी सांगितलं, तर मला खूप आनंद झाला. तर मी आता तिथे जात आहे. तर नक्कीच म्हटलं तुमच्याबरोबर मी शेअर करेल. तर त्या म्हणजे ज्या वेळेला मी मला 5 ते 6 वर्षाची असेल त्यावेळेला त्या डॉक्टर म्हणून आलेल्या माझ्या एरियामध्ये आणि त्या मला म्हणजे त्यांनी बऱ्याच गोष्टी मी त्यांच्याकडून शिकलेली आहे. इंग्रजी मला त्या शिकवायच्या आणि you can't believe, तुम्ही सगळ्यांना आश्चर्य वाटेल की मला इंग्रजी त्या शिकवत होत्या त्यावेळेला मला कोकोनटची स्पेलिंग मला किती जरी पाठांतर केलं तरी येत नव्हतं. तर त्यांनी मला असं शिकवलेलं COCONUT असं. तर अशा बऱ्याचशा गोष्टी मला लहानपणीच्या आहेत त्यांच्यासोबतचा जो माझा मी वेळ घालवलेला आहे माझ्या लहानपणीचा. म्हणजे समजा ना मी 5-6 वर्षाची असेल त्यावेळेला त्यांच्याकडून ज्या ज्या गोष्टी मला शिकता आल्या त्यांनी मला शिकवल्या. तर त्याच्यामुळे मी म्हटलं की आज त्यांच्या आयुष्यामधला खूप आनंदाचा क्षण आहे आणि तो मी सेलिब्रेशन करायला जात आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत मी त्यांच्याबद्दल माझ्या काय भावना आहेत त्या शेअर करेल. तर ती एक अशी व्यक्ती आहे की जिच्यामुळे मला बऱ्याचशा काही गोष्टी, म्हणजे आपण कशा पद्धतीनं राहायचं, कपडे कशी घालायची, कशा पद्धतीनं आपण जगायचं, हे जे बेसिक काही गोष्टी आहेत ते मी त्यांच्याकडून शिकलेली आहे. त्यांच्यानंतर बरेच लोक माझ्या आयुष्यामध्ये आले अशी की ज्यांच्यामुळे मी बऱ्याच गोष्टी शिकले. हळूहळू जसं जसं तुमच्याबरोबर माझं आयुष्याचे पानं मी उलगडत जाईल, तसे तसे त्या लोकांचं सुद्धा तुमच्याबरोबर मी गोष्टी शेअर करेल. पण आजचं फक्त व्हिडिओ आहे की मी आज व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना आणि त्यांच्या मुलीला आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबाला खूप खूप शुभेच्छा देते की त्यांच्या कुटुंबामध्ये एक नवीन पाहुणा, नवीन मेंबर, त्यांचा फॅमिली मेंबर आलेला आहे. आज सकाळीच मला ती गोष्ट कळाली. त्यांनी त्या सकाळी आलेल्या आणि त्यांना बघून मला खूप आनंद झाला. खूप छान वाटलं मला त्यांना बघून, कारण तुम्ही कशा पद्धतीनं राहिलं पाहिजे, कशा पद्धतीनं बोललं पाहिजे, म्हणजे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटची जी माझी सुरुवात झाली होती, माझी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट जिथून माझी सुरुवात झालेली, त्यापैकी एक व्यक्ती त्या आहेत. त्या स्वतः डॉक्टर आहेत, त्यांची मुलगीसुद्धा डॉक्टर आहे. तर त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि छोटीशी लाईव्ह म्हटलं तुमच्याबरोबर मी शेअर करावी म्हणून घेतली आहे. तर पिल्लू, अंकेश, खूप खूप स्वागत आहे. संजय पाटील, तुमचंही खूप खूप स्वागत आहे. तर मी आता जाते सेलिब्रेशनसाठी आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की माझ्याकडे माझ्या आईच्या 4 साड्या होत्या. त्या 2 साड्यांची मी गोधडी शिवायला दिलेली आहे, ती शिवून झालेली आहे. तर ती सुद्धा मी आज आणणार आहे आणि थोडंसं शॉपिंग वगैरे पण करणार आहे. तर नक्कीच तुम्ही मी करेल छोटे छोटे व्हिडिओ शॉर्ट्स करेल, तर तुम्ही पहा आणि छान आयुष्य जगा, छान राहा. कोणाला एवढंच मी सांगेल, एक माझ्या स्व अनुभवावरून एवढं मी सांगेल की कोणालाही तुम्ही मदत करत असताना तुम्ही फार चौकसपणे मदत करा. कोणावरही विश्वास ठेवत असताना तुम्ही फार चौकसपणे विश्वास ठेवा, कारण आत्ताचा जमाना हा कलियुगाचा जमाना हा खूप भयंकर आहे. तुमचा कोण कधी विश्वासघात करील, तुम्हाला कोण कधी दुःख देईल सांगता येणार नाही. परंतु तुम्ही जर प्रत्येक गोष्टी म्हणजे कोणाकडून अपेक्षा करू नका. ज्या वेळेला तुम्ही कोणाकडून अपेक्षा करता आणि तुमचा अपेक्षा भंग होतो त्यावेळेला जास्त त्रास होतो. पण जर तुम्ही कोणाकडून अपेक्षाच केली नाही तर तुमचा अपेक्षा भंग होणार नाही. आणि जर अपेक्षा भंग तुमचा झाला नाही तर तुम्हाला मला नाही वाटत की एवढा त्रास होईल. तर नक्कीच तुम्ही ताई आम्हाला सांगता की लेकीला तुमचा मी एन्जॉय करते. ताई आम्हाला सांगता की लेकीला. हे बघा कसं आहे माहिती आहे का, हे सर्वांसाठी आहे. मी माझा अनुभव सांगतेय तुमच्याबरोबर, अनुभव शेअर करते. हे सगळ्यांसाठीच आहे की ज्यावेळेला तुम्ही एखाद्या व्यक्तीवर अपेक्षा ठेवता आणि तुमचा अपेक्षा भंग झाल्यानंतर त्रास होतो, त्याच्यापेक्षा तुम्ही कोणावर अपेक्षाभंग केला की तुम्ही आमचा <laughs> बोलकी झाली. नाही नाही, अपेक्षाभंग केलेला नाहीये. बघा काय काही बऱ्याच गोष्टी असा थोडासा वाट बघा, मला खूप रडायला येतंय, बोलकी झाडे रडायला येते, रडू नका, हसा, मस्त राहा, आनंदी राहा, छान छान राहा, पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. तर माझ्या लाईफची ही जागा मी चेंज केलेली आहे आणि आता आम्ही जाणार आहोत त्या छोट्याशा कार्यक्रमासाठी, सेलिब्रेशनसाठी. तर असेच मस्त राहा तुम्ही, सोबत राहा. बोलकी झाडे. आणि खूप छान वाटलं मला ती, म्हणजे आनंद झाला मला त्यांची बातमी ऐकून. मला नेहमी असं त्यांना मी म्हटलं, मी नेहमी म्हणायची की मुद्दलपेक्षा व्याज भारी, तर त्यांना आज व्याज मिळालंय. त्यांच्या मुलीच्या मुलीला मुलगा झालाय. मुलगी त्यांची मुद्दल आहे आणि मुलीच्या मुलाला झालेलं जे आहे अपत्य, छोटं बाळ, ते त्यांचं व्याज आहे. म्हणजे मुद्दलपेक्षा व्याज भारी हे मी नेहमी बोलायची. तर ठीक आहे, काय हरकत नाही. त्यांना ते सुख मिळाले म्हणून मी त्यांच्या सुखात, त्यांच्या आनंदामध्ये सहभागी आहे. तर असेच मस्त राहा तुम्ही, आनंदी राहा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. <laughs> म्हैस जेलमध्ये जायची नव्हती. अच्छा, जाऊ द्या, पाण्यात एन्जॉय करू द्या, अजून काय. कसं आहे माहिती आहे का की विझणारा दिवा शेवटी शेवटी खूप फडफडत असतो, एवढं बोलू शकते मी. <laughs> अजून ना काय बोलू शकत नाही. तर आज मस्तपैकी मी अंडा कढी केली. आज काही विषय दुसरे कुठले मला बोलावेसे वाटत नाहीये, सामाजिक म्हणा किंवा राजकीय असे विषय. तर असाच सिंपल ही लाईफ घेतलेली आहे. तर बघा तुम्हाला काय बोलायचं असेल तर बोला. म्हणजे okay, hello hello Sunita, hello. आहो किती फडफडणार अजून. तर मस्त राहा तुम्ही आणि असेच आनंदी राहा. कोणाला त्रास देऊ नका, कोणाला त्रास करून घेऊ नका. ती वाईट माळ कुठे गेली गळ्यात, ती वाईट माळ कुठे गेली गळ्यात, खूप छान आहे, घाला ना. ओके ओके, घालते सुनीता, आहे. बोलकी झाडे, ओके आहे, घालते.
बाकी या सुनीताचा अवतार पाहून लय हसायला आलं बाई. वानोला चांगला भेटला नाही काय. लंकेश. शिवांजली, मस्त राहा, स्वस्थ राहा ताई. हो, मी मस्त राहण्याचा प्रयत्न करते, स्वस्थ राहण्याचाही प्रयत्न करते. बस काही दिवस आहेत अजून, ते लवकर लवकर जावेत आणि लवकर लवकर ह्या सगळ्या गोष्टीतून एक काहीतरी ठोस असं बाहेर यावं. जावा तुम्ही आता, मजा करा, टाटा. <laughs> नाही, मजा नाही करा, मजा तर कशी काय करता येईल आता? जाणार, बाळाला बघणार. बाळ झालंय म्हणून मी खुश आहे. खूप छोटंसं बाळ आहे, तर बाळाला बघायला जायचंय. तर खूप छान आहे. आणि हा जो टॉप मी घातलाय ना, हा त्यांनीच मला दिलेला गिफ्ट. त्यांनी गिफ्ट दिलेला आणि खूप जुना आहे हा. म्हणजे ह्याला मला असं वाटतं की I think इथे मी 14 वर्ष झाले असतील. म्हणजे 2010ला मी इथे हे घर घेतलं. तर 2010ला जेव्हा मी हे घर घेत होती ना, तेव्हा त्यांनी मला हा गिफ्ट केलेला टॉप. तर तो मी आज घातलाय. तर आज मी म्हटलं की चला ठीक आहे, त्यांनी दिला हा टॉप. म्हणजे ज्यावेळेला मला दिला त्यावेळेला मलाच आवडला होता. पण हे एक हात आहे आणि एक हात असा आहे, <laughs> तर स्टाईल आहे ती. पण ठीक आहे, काय हरकत नाही. जे तुम्हाला आवडेल, जे तुम्हाला छान दिसेल, जे तुम्हाला सूट होईल ते तुम्ही घाला, ते तुम्ही करा. आणि असं पोलकी झाड एकदम बरोबर. कापड घेणार, कापड घेणार ना, जावा तुम्ही. कापड घेणार ना, मला काय कळालं नाही काय आहे तुमचं, तुम्हाला काय बोलायचं ते. कापड घेणार ना आहेस, हॅपी राहा तुम्ही आज जसे आहात तसेच. ओके मनाली ताई, ओके लंकेश. प्रयत्न करते मी हॅपी राहण्याचा, कारण जर मी सर्वांना बोलते हॅपी राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा, आनंदी राहा, तर सुरुवात माझ्याकडून करायला पाहिजे. तर मी प्रयत्न करते अशीच आनंदी राहत आहे. Thank you Shivanjali. Shivanjali खूप दिवसानंतर आली. ज्योती थुबे, 10 वर्षामध्ये तब्येतमध्ये काहीच फरक नाही का मॅडम? नाही, माझं नॉर्मली तब्येतीमध्ये फरक नाही पडलेला आहे. आहे तशीच आहे, एवढा फरक नाही पडत. कारण माझं लाईफस्टाईलच फार हेल्दी असल्यामुळे मला एवढं काही फरक नाही पडत. म्हणजे बया मला ही चॅनल फरक वाटू राहिला, मला सर्व कापड पैसे मिळतील. ओके ओके, खूप छान दिसत आहे. Thank you Anu Gaikwad. कपडे म्हणजे शॉपिंग करणार? हो हो हो, शॉपिंग नाही, ती शॉपिंग नाही, कपड्याची वगैरे शॉपिंग नाही. घरातल्या काही वस्तू आहेत त्या आणायच्या आणि नंतर माझ्याकडे काही बॉक्सेस आहेत, त्यांना डेकोरेशन करायचे, ते सामान आणायचं आहे मला, टेलरकडे जायचं आहे. तर अशी छोटी मोठी कामं आहेत. स्मिता जोशी नमस्कार, कशा आहात स्मिता ताई? I hope तुम्ही छान मजेत असणार.
छान दिसतेस ताई, thank you. तब्येत ठीक नाही ताई. ओ, काय झालं? काळजी घ्या. किराणा कुठून घेता तुम्ही? किराणा मी 2-3 ठिकाणाकडून घेते. <chuckles> माझ्या आईची पण सवय तशी होती. म्हणजे माझी आई चहापत्ती वगैरे ज्या आहेत त्या एका ठिकाणाकडून घ्यायची. साबण, तेल वगैरे त्या एका ठिकाणाकडून घ्यायची आणि गहू, तांदूळ वगैरे एका ठिकाणाकडून घ्यायची. तर मलाही तशीच सवय आहे. मी सुद्धा तशाच पद्धतीचं राशन भरते. मला काही गोष्टी कुठून आवडतात, काही गोष्टी कुठून आवडतात. असं 2-3 ठिकाण आहेत माझे राशन भरण्याचे, फिक्स असं ठिकाण नाही आहे. तुम इतना जो मुस्कुराए क्या गम है जिसको छुपा रहे हो दीप्ती. गम तर सगळ्यांच्याच आयुष्यात असतात. कोणाचं असं आयुष्य की ज्याच्या आयुष्यामध्ये गम नाहीये. ताई मस्त एन्जॉय करा, आयुष्य खूप सुंदर आहे. हो स्मिता, नक्कीच. अनुप आहे ना, सत्यभामा ताईने फसवला <laughs> माझ्या मनाला. मी नेहमी खूप कामात असते, पण वेळ मिळतो तेव्हा तुमच्या लाईव्हला येते. ओके शिवांजली, बिझी राहायला पाहिजे. तुमचं अर्ध टेन्शन, तुमच्या आयुष्यातलं अर्ध अडचणी, म्हणजे बऱ्याचशा अडचणी या तुम्ही बिझी राहिल्यामुळे ना संपून जातील. तर तुम्ही बिझी राहायचं कधी. बोलकी खरंच ओके. तर आता मी तर ते बाळाला बघायला जाणार आहे. बाळाला बघायला गेल्यानंतर आणखीन आज संडे आहे ना, आणि पुढचा आठवडा पूर्ण म्हणजे मी जास्त खूप बिझी आहे. सो तर त्याच्यामुळे मला पूर्ण आठवड्याची पूर्ण तयारी मला ह्याच आठवड्यामध्ये करून ठेवायची. जे आनंदी दाखवतात ते आनंदी असतं असं काय नसतं. बोलकी धाडी बोलकी. तर आहे की असं की पूर्ण आठवड्याची तयारी मला ह्या आठवड्यामध्येच करून ठेवायची. तर चला बाय. माझी फ्रेंड आली वाटतं. ओके, नाही तर थांबा बघते कोण.